नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
सागावेश्वर शिवमंदिर येथे श्रीराम कथेचे आयोजन करण्यात आले आहे. भारतीय जनता पार्टी मानस प्रचार हंसाबाई चॅरिटेबल ट्रस्ट सेवा संस्थेतर्फे एकोणतीस फेब्रुवारी ते नऊ मार्च पर्यंत दररोज श्रीराम कथेचे आयोजन करण्यात आले आहे. कॅबिनेट मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली भाजप ग्रामीण उपाध्यक्ष कर्णमदन जाधव यांच्या नियोजनाने व अधिपत्याखाली श्रीराम कथा सागावेश्वर शिवमंदिर येथे होत आहे. सर्व कार्यक्रमांचा भाविक मोठ्या प्रमाणात लाभ घेत आहेत. श्रीराम कथा रामजी मिश्रा महाराज यांच्या मुखवाणीतून ऐकण्याचा लाभ भाविकांना मिळत आहे. दररोज संध्याकाळी साडेसहा ते साडेनऊ ह्या वेळात सागावेश्वर शिवमंदिर येथे कथा सांगितली जात आहे. कथेनंतर भाविकांसाठी महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले आहे. तरी या सर्व कार्यक्रमांचा लाभ जास्तीत जास्त भाविकांनी घ्यावा असे आवाहन आयोजकांतर्फे करण्यात आले.
आत्मा की शक्ति है. भक्ति करने से परमात्मा आपके बस में हो जाते हैं. भक्ति करने से परमात्मा आपके बस में हो जाते हैं और पल पल आपकी रक्षा करते हैं, आपको सुख की प्राप्ति होती है. इस प्रकार से महादेव ने भक्ति का निरूपण किया और कहत सुनत रघुपति गुण गाथा, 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 कछु दिन तहाँ रहे गिरिनाथ, कछु दिन तहाँ रहे,
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.